अरे
हा
उतारलं कसं?
झाडावरसून
हा.
नाही नाही पाना अजून भरपूर आता.
अरे बाबा, ही देठे काढू असती पानाशी आणि मी देठे काढू करत असते. सुरीन समते काप डाळ सोडू करते धुकळ का चमतो बाका पुरती ना पाना काप देठे निराळे काप मग धूक करते.
आधी स्वतःची कामं हलकी करता.
फोटो काढ पाहिजे फोटो काढता काढता सोडू का?
सर बाजूला सर.
तुका अक्कलाचा भाग हा काय ना.
अरे इकडे फटाफट
चल हॅलो, चल हॅलो.
हे कर.
यो, पाठी हो, पाठी हो हार्दिक. लांब हो लांब.
चिरूक लागला
तोडल्यान ते तोडल्यान.
चला तो मासा उडून आलो. आता आई काय करत बसली सगळ्यात. पटपट ये, हलव नको, नीट धर आई. ए इकडे बरं का होतो पाहिजे तुझा बुद्धी बाबा इलो होतो बो होतो बा इलो आई जर
होतं
हा
उतारलं कसं?
झाडावरसून
हा.
नाही नाही पाना अजून भरपूर आता.
अरे बाबा, ही देठे काढू असती पानाशी आणि मी देठे काढू करत असते. सुरीन समते काप डाळ सोडू करते धुकळ का चमतो बाका पुरती ना पाना काप देठे निराळे काप मग धूक करते.
आधी स्वतःची कामं हलकी करता.
फोन.
फोटो काढता की फोटो काढता हा काढता
सर बाजूला सर, वरती चढ.
हिने विचारलं माका आता भलं गेलो आता भगत आमका काल फसयले आमका आज फसय लोकांक वांद्याचे नाही जेवणाचे
केवढी मोठी पानात बघ बघ ना.
हा.
आम्ही उपाशी राहिलो त्या दिवशी होता.
आता संध्याकाळी मित्रांनो अळवाची भाजी असं आमच्या घराकडे, आईच्या हातची, साशियेच्या.
हा येऊ नये म्हणा मग आमचा तांदूळ घालते ना. काय बोलतले सांगते त्यांका. आता जोक करूक तरी कोण केला माका तो ऐकलं. काल तुझे दिलेलं ना ते म्हणत असतो वाच्यांका हो करू गया माका मी नाही जाणलं हो.
केदा आता बघ, ह्या बघ, ह्या बघ केदा हो, ह्या दाखव हो. काय गो ह्या दाखव ना.
माका तू मी घरा असा जेवण कर घे आणि
लय बेकार गे, पुण्यात जाणार परत येणार. त्रास खूप जाता मग तो सगळा भरता कंबर घराकडे जायचं वैताग येतो. ही गाडी करा मग दुसरी करा.
चिखल किती दान त्यांका चिखल असतो बाजूच करतोय ती.
हम्म
मग तो घेऊन थोडा गेला तरी येते
कोकम
हम्म
पाणी टाकतो.
तर मंडळी आता हे शिजून घेतलेलं आहे कुकरमध्ये एका. मंडळी बघा, बघू शकता तुम्ही एवढी लसूण घेतलेली आहे. आळूच्या भाजीला एवढी लसूण लागती. आणि बघा इकडं देवेने ना चिमट्याने अशी दाबून घेतली. आणि म्हणजे लसूण जरा फुटली ना का चवीला अजून भारी होते आळू, चव छान येते त्याची. आता एवढं लागणार आहे आपल्याला साहित्य. आणि इकडं कांद्या खोबऱ्याचं वाटण पण घेतलेलं आहे वाटून. हे बघा ह्याच्यात मसाले वगैरे ॲड करायचे. तेल ओतून घेतलेलं इथं टोपामध्ये. आता मोहरी टाकतो, कढीपत्ता टाकलाय, लसूण टाकली. आता आता कांदा घेतोय घालून.
कुठला मसाला होतो?
हं? भाजलेला मसाला.
मालवणी मसाला ना. आता वाटण टाकून घ्यायचं मंडळी. कांदा खोबऱ्याचं आहे ना भाजून वाटण केलं आपण.
तू घालशील रे, मी बघ हे धरते मोबाईल.
कर हे कर पहिल्यांदा मुरड ना.
आता लगे मोठा.
आता थोडं थोडं आळू आहे ना घालून घ्यायचं आपल्या टोपामध्ये. बघा
त्यामुळे टाकते तिखट मसाला.
बस बस बस.
मीठ टाकते, मीठ.
आता मित्रांनो चवीनुसार मीठ घेतोय. आता चुलीवरती ठेवले मस्त आता नाही का, आता आपल्याला चुलीची जरा चव भेटणार आहे आता याला. चुलीवरचं खायला मजा वेगळीच असते. अळूचं फतफत. तर हे बघा मित्रांनो, मस्त की तांदळाची भाकरी आहे, भात आहे, दोडक्याची भाजी आहे, कांदा आणि इकडे ह्या साईडला आळू घेतला आपण मागाशी बनवलेलं.
आई
तर आता आपण जेवायला सुरुवात करणार आहे.
वाढ.
तांदळाची भाकरी बरोबर आळू घेतलेलं आहे. आंबट झालेलं आहे जरा, पण मस्त झालं. या मित्रांनो तुम्ही पण जेवायला, आपण पण आता जेवतोय, तुम्ही पण या जेवायला. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.